नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज काजड येथे भव्य दिव्य असं हर्षुभाऊ केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात एकूण 59 गट पाहिले आहेत आणि या मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्या पण निघाल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीत पळणार आहे ते आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासूर मित्रांनो या मैदानात अतिशय सुंदररित्या असा गटपास झाला आहे आणि आपल्या बकासूरचा पायरा होता आज चिपळूणकरांच्या बिरजाबरोबर. तर मित्रांनो, अतिशय सुंदररित्या असा आपल्या बकासूरने गटाला स्पीड लावलेलं आणि गटपास झाला आहे. तर नक्की कोणत्या सेमीत पळणार आहे आपला बकासूर? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक 6 आणि तास क्रमांक 8मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण बकासूरला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. पुन्हा एकदा मित्रांनो, नवीन चेहरा घेऊन आपल्या बकासूरने या मैदानात गट पास केला आहे. तर बघूया सेमीला आपल्या बकासूरला कसं स्पीड लागतंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.